Rahaupdatenews.
भ्रष्टाचार विरोधी समितीतर्फे शिक्षक दिनी शिक्षकांचा सत्कार. चाळीसगाव येथील कुरेशी जमातखाना येथे जमशेद हाफिज साहब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. मुख्य मार्गदर्शक म्हणून शेख अलाउद्दीन, भ्रष्टाचार विरोधी समिती प्रदेश कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय शर्मा, स्वच्छता दूत, जफर सर, संभाअप्पा जाधव, बहुजन वंचित आघाडी, अफसर खाटीक, कैसर खाटीक, उपाध्यक्ष खाटीक समाज, इरफान कुरेशी, इम्रान मेंबर, अजीज खाटीक, वसीम सर, इरफान जनाब, शकील शेख कन्नड, जुबेर शेख हे उपस्थित होते. उर्दू शाळेचे अभ्यासू संचालक हुस्नोद्दीन जनाब उपस्थित होते. त्यांचा सत्कार शेख अलाउद्दीन यांच्या हस्ते करण्यात आला. जहीर सर, नावेद जनाब, शाकीर पटवे, शब्बीर जनाब, वसीम sir, Mubin Khatik, Zafar sir, Shahid sir, Irfan sir, Afsar Qureshi, Afsar sir, Aziz Khatik, Mushtaq clerk, Afsar Qureshi या सर्व शिक्षकांचा शिक्षक दिन निमित्त सत्कार करण्यात आला. तसेच सर्व शिक्षकांतर्फे 30 वर्षांपासून शिक्षण जागृत मोहीम राबवणारे मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते शेख अलाउद्दीन यांचा सर्व शिक्षकांतर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी डॉक्टर नासिर कुरेशी, रियाज प्रिन्स, मुंतजिम शेख, फारुख शहा, मोबीन सर, अमजद पठाण, बांगी साहब, अमजद मौलाना यांनी परिश्रम घेतले. तर सूत्रसंचालन रफिक मनियार यांनी केले. तसेच आभार मोंटी शेख यांनी मानले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.